हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. फ्रेंड्स, आज आपण स्पर्धा परीक्षेमधलं अपयश तुम्ही कसं बाजूला करता ते तुमच्यामध्येच आहे आणि ते कसं ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, आपण काय करतो, गंमत आहे ही की अपयश आलं की लगेच आपण एक वेगळ्या जगामध्ये जातो आणि ते वेगळं जग असं ते सकारात्मक नसतं, ते असं भ्रमिक आणि काहीतरी नकारात्मक स्वरूपाचं असं आजूबाजूला तयार झालेला एक तो फुगा आणि त्या फुग्याला आपण आपलंसं करून घेतो आणि त्यामध्येच आपण आपल्या ज्या इंटरनल गोष्टी असतात त्या शोधायचा प्रयत्न करत असतो. पण हे अत्यंत चुकीचं आहे. तर हे चुकीचं कसं आहे की त्यावेळेला आपण काय करतो, एक तर कोणाशी लगेचच बोलायला जात नाही आणि कोणी आपल्याकडे येत पण नाही. म्हणतात ना की सुखाचे सारे सोबती, तसंच हे जग आहे. तर ज्या वेळेला आपण अपयशी होतो किंवा आपण असं समजून जातो की बाबा आता आपलं काही खरं नाही, आपलं काही आता काही इथून पुढं काही होणार जाणारच नाहीये, संपलं आता, इथं स्टॉप झालं, हा बाबा शेवटचा चान्स होता, झाला, आता इथून पुढे माझं काही नाही. तर हे आपण कवच आपल्या भोवती आपण तयार करून ठेवतो. पण हे किती फसवं आहे आणि घातक सुद्धा आहे. बघा की आपल्यामध्ये ती क्वालिटी असताना आपण त्याच्याकडे कधी बघतच नाही. आता हे मुख्य मुद्द्याचं मी तुम्हाला सांगते की स्वतःकडे बघणं, मग स्वतःकडे बघणं काय असतं, तर असं शांत ठिकाणी जाऊन बसायचं, विचार करत बसायचा तासन तास, मग आजचा दिवस जातो, उद्याचा दिवस जातो, विचार विचार विचार, फक्त विचारांचंच मंथन चालू असतं. त्याच्यातून सोल्युशन म्हणा किंवा त्याचा जो गाभा आहे त्या गाभ्यापर्यंत आपण पोचतच नाही आणि मग अशातच दिवस वाया जातात, तासन तास आपण त्या गोष्टीमध्ये असं गुं गुं गुंतून जातो, गुंग होऊन जातो आणि काहीच कळेनासं होतं. अशा वेळेला एक काम करायचं, आरसा, आरसा, काचेचा आरसा आणि आपल्या मनाचा आरसा, आणि हा काचेचा आरसा आपल्याला मनाचा आरसा दाखवणार आहे. काय करायचं, ज्या वेळेला असं वाटलं ना आपल्याला की आता काही खरं नाही माझं आणि कशातच माझं लक्ष लागत नाही, आता मला काय करावं, चारी बाजू बंद झाल्यात, वाटा शो सापडेना मला, कुठलीच वाट दिसेना, काय करावं आता, काहीच मार्ग दिसत नाही. अशा वेळेला काय करायचं, आरसा जिथं असेल तिथे आपण उभं राहायचं आणि आरसा आपला मोबाईलचा नको किंवा आपला पर्समधला पाकिटामधला नकोय, आरसा हा उभा जिथे असेल तिथे आपण उभं राहायचं आणि पायापासून डोक्यापर्यंत स्वतःचं फक्त निरीक्षण करायचं. आपण उभं राहिल्याबरोबर आपल्याला बघा पहिलं काय दिसेल माहिती, पहिले आपले कपडे, आपलं तोंड, मेकअप, कसा चेहरा दिसतोय, झोप नाही झालेली, कसं बॉडी लँग्वेज आपल्याला लगेचच आरसा शो करतो. आणि ते बघता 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 हळूहळू आपण लगेच आपल्या मनाच्या तळाशी जायला लागतो. नैसर्गिक येते, आपण कधी करून बघत नाही, त्यामुळे आपल्याला ते माहीत होत नाही. केल्यावरच कळते कुठलीही गोष्ट, ती आपल्या नकळतपणे ती प्रक्रिया होते आणि आपण हळूहळू हळूहळू आपल्या मनाच्या तळाशी जातो, आपल्याला त्याचा उलगडा होतो. आणि लगेच कसा उलगडा होतो माहिती आहे तुम्हाला? कारण आरसा आरसा हा आपल्याला वर्तमान दाखवतो, आज आणि आत्ता, ऑन the spot. तू कसा आहेस, तू कशी आहेस, हे बाह्य बघून झालं की आतमधलं सुद्धा दर्शन आपल्याला आरसा देतो की आज आणि आत्ता या माझ्या समोर तू उभी आहेस, उभा आहेस, तर तू कसा आहेस आतून बाहेरून, याचं दर्शन आपल्याला आरसा करतो. आणि तिथं आपली स्वची ओळख होते, अंतर्बाह्य, लक्षात घ्या. आणि ही स्वची ओळख आपल्याला आपली मित्र मैत्रिणी, आजूबाजूचं वातावरण ते कळून देत नाही. तर आपल्याला स्वची ओळख ही जेव्हा आपण आत्मशोध घेतो, आपल्या स्वतःमध्ये आपण पाहायला लागतो आणि त्याचा जो पारदर्शकपणा, नितळपणा जो आपल्या समोर येतो तो आपण ॲक्सेप्ट करत असतो की मी आज आणि आत्ता या वेळेला मी कसा. कारण आरसा कधी भूतकाळ दाखवत नाही, कधीही भविष्यकाळ दाखवत नाही. कसा पास्ट होता, कसा फ्युचर असणार आहे तुझा माहीत नाही, आरशाला पण माहिती नाही. तू समोर उभा राहिला तर तो दाखवणारे वर्तमान, आजचा प्रेझेंट, आत्ताचा प्रेझेंट दाखवणार आहे. तर अशा वेळेला तुम्ही जेव्हा आरशासमोर उभा असता त्यावेळेला नकळत तुम्ही तुमचा स्वशी संवाद सुरू होतो, नकळतपणे, आपण ठरवून वगैरे काही नसतो, पण त्या अंतर्बाह्य शांततेमध्ये आपण आत्मकेंद्रित होतो आणि आपल्या मनाशी संवाद आपला सुरू होतो. मग तिथं पास नापास, यश अपयश, काय काय काही येत नाही.
काही म्हणजे काहीही तिथं प्रेझेंट नसतं. फक्त आपला स्वचा संवाद सुरू असतो, वर्तमान असतो. आणि आज आणि आता तुझ्या मनात काय आहे, काय द्वंद्व चाललंय, कसं झालं, काय झालं, याच्यातली जी तळा मुळाशी जी प्रक्रिया घडलेली आहे, ज्या ज्या गोष्टी घडलेल्या आहेत की तू स्वतः काय केलंस, कसं केलं असतं, कसं करायला पाहिजे होतं किंवा कशा पद्धतीने वे करायचा प्रयत्न केला असतास तर कसं काय झालं असतं, यश मिळालं असतं का अपयश मिळालं असतं की आणि काही मिळालं असतं. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला त्या वेळेला आरसा दाखवत असतो. आणि खूप सुंदर छान स्थिती असते ती. आपण सगळ्यांपासून अलिप्त असतो, शांत असतो, स्वचा स्वशी संवाद असतो, एक जिवंतपणा असतो जो आपल्याला आजूबाजूच्या वातावरणात मिळत नाही. तिथं आपण सारं विसरून जातो. मग तिथं तुमचं नैराश्य, ताणतणाव, दुसऱ्या काही भांडणं, तंटे या गोष्टी काहीही त्या ठिकाणी नसतात. तर त्यातून तुम्हाला ओळख अशी होते, तुमची स्वतःची ओळख अशी होते की आरसा तुम्हाला तुमची बलस्थानं दाखवतो. बलस्थानं म्हणजे प्रबळ स्थानं, तुमच्यातली जी सकारात्मक ऊर्जा, तुमच्यातली जी क्वालिटी जी नैसर्गिक आहे, तुम्ही कमावलेली आहे, ती क्वालिटी तुम्हाला आरसा दाखवतो की तू हा आहेस, ही आहेस आणि तू अपेक्षा काय करतो, तुझी क्षमता ही आहे, तुझी क्वालिटी ही आहे, तुझे प्रयत्न हे आहेत, तू स्वतः हे आहेस. हे आपल्याला आरसा त्यावेळेला दाखवतो. आणि आपण अपेक्षित मात्र वेगवेगळं करत असतो, वेगवेगळ्या गोष्टी. आता ज्या वेळेला तुम्ही स्पर्धा परीक्षा देण्याचं ठरवता, बरोबर, तर हे जे ठरवणं आहे तर ते तुम्ही असं हवेतच ठरवत असता का? नाही, असं हवेत काहीच ठरवता येत नाही. तुम्ही शालेय अवस्थेपासून पी जी करता, पोस्ट ग्रॅज्युएशन करता, शिक्षण घेता घेत असताना तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करता, म्हणजे तुम्ही काय एकदम अचानकच त्यामध्ये येत नाहीत ना. तुमचा अभ्यासची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस तुमची लहानपणापासूनच होत असते की. मग तेव्हा तुम्ही तर असं ठरवलेलं नसतं की मी अमुक होणार आहे, मी तमुक होणार आहे, मी कलेक्टर होणार आहे, मी पी एस आय होणार आहे, मी पोलीस होणार आहे किंवा मी आणखी काही होणार आहे. हे काही ठरवलेलं नसतं. तुम्ही फक्त अभ्यास अभ्यास करत असता. हा अभ्यास तुम्हाला इथपर्यंत घेऊन येतो.
असं कधीच नसतं की फक्त कॉप्या केल्या आणि मी इथपर्यंत पोचलो आणि मी स्पर्धा परीक्षा पास झालो, असं कधी होत नाही. कॉपी करणारा विद्यार्थी हा स्पर्धा परीक्षा पास नाही होत, हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करूनच पास होतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं इतर कोणताही जो तुम्ही प्रकार अवलंबला की मी या स्पर्धा परीक्षेत पास होण्यासाठी तो यूज करेल आणि मी पास होईल, तर तसा कुठलाही ऑप्शन नसतो किंवा शॉर्टकट नसतो, काहीही नसतं. तुमची मेहनत, तुमचा अभ्यास आणि तुमची क्षमता त्या ठिकाणी तुम्हाला सिद्ध करायची असते. तर बघा, अपयश आलं जास्त करून अपयशच येतं माणसाला, ही वस्तुस्थिती. आपण कितीही मनाला चांगलं वाटावं, आनंद आपण दाखवावं, घरच्यांना पण मी काहीतरी करतोय, मी आम्ही आपली मी आपली लेवल दाखवावी की बघा आम्ही काहीतरी आहे, तर आपण कितीही हा प्रयत्न केला तरीसुद्धा शेवटी काय आहे की आपण काय आहोत. तर हे जे आपण अपयश बऱ्याचदा येतं आपल्या वाट्याला, सगळ्यांनाच येतं, तर हे अपयश पचवताना आपण नेहमी आपल्यातल्या बलस्थानांकडे बघावं, कारण यातून बाहेर तर पडावंच लागतं, बरोबर आहे. दोन चार दिवस त्याच्यामध्ये घालून आपण नंतर आपल्या नव्या वाटा शोधाव्या लागतात, नवे पर्याय शोधावे लागतात, नव्याला स्वीकारावं लागतं. मग अशा वेळेला आपण लवकरात लवकर त्यातून बाहेर पडण्यासाठी काय करायला पाहिजे, आपल्यातली बलस्थानं बघायला पाहिजे. आता बघा, तुम्ही स्वतःला दोष देता, स्वतःला इतका त्रास करून घेता, पण कधीतरी असा विचार करा ना की मी जो आहे तो कोण आहे, मी कोण आहे, मी इथपर्यंत आलोय तो असाच आलोय का? तुमचं लहानपण झालं, किशोरावस्था आली, तारुण्यावस्था आली, ह्या स्टेप ह्या ह्या ज्या स्टेप बाय स्टेप तुम्ही आलात, तर हे जे जगणं होतं तुमचं, हे जगणं तुमचं होतं, हे कोण जगलंय? तुम्ही स्वतःच जगलात ना. आईवडिलांनी जन्म दिला, तुम्हाला शिक्षणाला मदत केली, पैसे दिले, आर्थिक तुम्हाला स्थैर्य दिलं, जे काही लागतं कपडा लत्ता, खाणं पिणं, वह्या पुस्तकं, काय तुम्हाला प्रवासाला गाडी भाड्याला पैसे म्हणा किंवा काही असू दे, ते आपल्याला आईवडिलांनी त्यांची त्यांची त्यांच्या क्षमतेने आपल्याला पुरवलेलं असतं. पण तुमचं काहीच नसतं का यामध्ये? सांगा बरं, तुम्ही काहीच नसता का? आणि जर तुम्ही काहीच नसता तर आज इथं असता का? हा विचारा ना स्वतःला प्रश्न काय.
जेव्हा आपण अपयशी होतो ना, तर पहिला प्रश्न आपल्या स्वतःला विचारायचा. काय विचारायचा? मी काहीच नाही का? हे यश मिळालं असतं तरी माझंच होतं आणि हे अपयश जरी आले तरी ते माझंच आहे. म्हणजे मी कोणतरी आहे ना, माझं अस्तित्व आहे, माझा जिवंतपणा आहे, माझा नैसर्गिक स्रोत आहे, झरा आहे, माझा माझा नैसर्गिक ऑक्सिजन मी माझा घेतोय, मी कोणीतरी असा आहे. आणि या परीक्षेमध्ये अपयशी झालो म्हणजे मी माझा संपतो का? मी माझा माझा प्रवाह आटून जातो का? तर नाही. हा स्रोत तुम्ही जेव्हा हा स्रोताचं उगम स्थान जे आहे ना त्याकडे बघा. तुम्ही लहानपणी किती कष्ट घेता, तुमची पावलं दुडू दुडू चालत असतात, आईचं पदर धरून तुम्ही बालवाडीत जाता, वडिलांचं बोट धरून वडील तुम्हाला कधी शाळेत सोडवतात, कधी तुम्हाला सुरक्षितता देतात. तुम्ही त्या वेळेला स्थिर नसता, बरोबर? शरीराने, मनाने, वयच ते असं असतं, त्या वयाच्या वाढीच्या टप्प्यावरती तुम्ही असता आणि त्या त्या टप्प्यावरती तुम्ही तुमच्या परीने मेहनतच घेत असता, कष्ट घेत असता. बघा, शाळेमध्ये असताना कधी पण शाळेला सुट्टी नको वाटतं शाळेला जायला त्या वयामध्ये. किती दिवस शाळा बुडवता, किती दिवस शाळा बुडवता? पोटात दुखतं, डोकं दुखतं, अमकं दुखतं, तमकं दुखतं, एका ठराविक दिवसांपुरतं. नंतर तुम्ही तुमचं दप्तर शोधता, शाळा गाठता. शाळेमध्ये अभ्यास केला नाही, सर ओरडतील, मॅडम ओरडतील, म्हणून रात्रीचा दिवस करून अभ्यास करता, अभ्यास करता, पास होता, काही वेळेला नापासही होता, तरी परत परीक्षा देऊन परत पास होता, बरोबर? मग त्या ठिकाणी असं तुम्हाला स्पर्श नाही करत मी आता अपयशी ठरलो, कारण त्या वयाच्या टप्प्यावरती नैराश्य, अपयश हे कळतच नसतं ना. मग आता कळतंय म्हणून त्याचा अतिरेक आपण स्वतः करायचा का? त्या वयामध्ये तुम्हाला कळतच नाही ना की अपयश काय आहे, काय आहे नाही. तुम्ही तुमचे प्रयत्न करतच असता ना, बरोबर आहे. थांबला तरी उठता, चालता, धावता आणि गाठता आणि त्याच्या पुढे जिंकता, बरोबर. मग तिथे कुठे हार आली, तिथे कुठे माघार आली, तिथं कुठं अपमान आला, तिथं कुठं डिप्रेशन आलं, कुठं तुम्हाला नैराश्याने ग्रासलं, कुठं कोणी तुम्हाला काही फसवलं, काय झालं काय तिथं? काहीच नाही ना. तुमचा प्रवाह चालूच असतो ना, तुम्ही येताच ना पुढं. तुमचा जो स्पीड असतो त्या स्पीडनेच तुम्ही येताच, पण येताच.
हो की नाही? मग ही बलस्थान आहे ना तुमची. कित्येक वेळेला पैसे नसतात जवळ, उपाशी तापाशी शाळा कॉलेज करता, किती लांब कित्येक किलोमीटर पायपीट करता, शाळेत असताना पाठीवर दप्तराचं ओझं वाहता. काय कळत असतं त्यावेळेला तुम्हाला? कुठला कलेक्टर व्हायचं असतं मला तुम्हाला त्यावेळेला माहीत नसतं, पण स्वप्न असतं. त्यातली माहिती काहीच नसते, पण कुठेतरी ते ड्रीम असतं, कारण ते दृष्टी असते, ती महत्वाकांक्षा असते. आणि ती कुठून येते? जेव्हा आपण बाह्य जगाकडे बघतो, आपल्याला हळूहळू समज येते, हळूहळू आपली बुद्धी विकसित होते, अभ्यासातून आपल्याला सगळं समाज कळतो, माणसं कळतात, जग कळतं, सगळं काय कळायला लागतं. त्यावेळेला आपल्याला या नैराश्य, यश, अपयश या गोष्टी कळत असतात, हो की नाही? मग हे जे लहानपण म्हणा किंवा तुमचं तरुणपण म्हणा, यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी का होईना पण त्याचा त्याग केलेला असतो. बघा, तुम्हाला पैसे नसतात, इच्छा भरपूर असते, आजूबाजूला गाडी पाहिली चांगली, कोणाच्या अंगावर ड्रेस पाहिला चांगलं, कोणाच्या डब्यामध्ये चांगलं खायला पाहिलं, इच्छा होतेच, मन तिथं मारलं जातच, बरं नसतं, तापाने अंग भणभणलेलं असतं, डोकं बधीर व्हायची वेळ आलेली असते, उलट्या होतात, वांत्या होतात, जुलाब होतात, काय ना काय काय ना काय आपल्याला शरीराला त्रास होत असतो. तरी सुद्धा तुम्ही ते सगळं बाजूला सारून शाळा पहिली गाठता. तुम्ही जे कष्ट घेतलेले असतात ते कष्ट, ती ते प्रयत्न, ते कधी विसरू नका. छोट्या गोष्टींसाठी केलेला त्याग का असेना, तो तुम्ही स्मरणात ठेवा आणि त्या सर्व गोष्टींना एका धाग्यामध्ये गुंफत गुंफत पुढे वाटचाल करा. तुम्हाला नैराश्य कधीही येणार नाही. कोणत्याही संकट काळाला तुम्ही सहजपणे हसत हसत तोंड देऊ शकाल. त्यामुळे स्वतःच्या बलस्थानांकडे बघा, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा, प्रयत्नांची कास सोडू नका, शेवटापर्यंत न्या, नक्कीच तुम्हाला यश मिळेल.